बोला राजन, आम्ही काय सेवा करायची आपली?
नृत्यगणा, नित्य नेमाप्रमाणे आम्ही आपल्याला का दरबारमध्ये बोलवतो याची कल्पना आहे ना?
हा. अगदी बिलकुल.
नृत्यगानाची वेळ झाली, वेळ नको.
अरे वा! नाव माझं मालो, कुणाला मी बोलू, नाव माझं मालो, कुणाला मी बोलू, रंगन माझा, रंगन माझा भिजला गैरवा शालू, रंगन माझा भिजला गैरवा शालू, रंगन माझा भिजला गैरवा शालू, रंगन माझा. माझं मालो कुणाला मी बोलू, नाव माझं मालो कुणाला मी बोलू, रंगन माझा, रंगन माझा भिजला गैरवा शालू, रंगन माझा भिजला गैरवा शालू, रंगन माझा भिजला गैरवा शालू, रंगन माझा.
कुणाला मी सांगू, कुणाला मी बोलू, कुणाला मी सांगू, कुणाला मी बोलू. रंगान माझा, रंगान माझा हिरवा शालू, रंगान माझा हिरवा शालू, रंगान माझा हिरवा शालू, रंगान माझा. यमुना काठी, यमुना काठी, अवचित आला बाई काना पाठी, अवचित आला बाई काना पाठी. कुणाला मी सांगू, कुणाला मी बोलू, कुणाला मी सांगू, कुणाला मी बोलू. रंगान माझा, रंगान माझा हिरवा शालू, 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 नर माझा मालू कुणाला मी बोलू, नर माझा मालू कुणाला मी बोलू. रंगान माझा, रंगान माझा भिजला ग हिरवा शालू, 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 रंगान माझा भिजला ग हिरवा शालू. जमले बाई करून कायाचा वाईट खोडीला.
असं का?
खोड वाईट आहे, माणूस वाईट नाही, पण माणसाची खोड वाईट.
हा.
दमले दमले बाई करून कायाचा वाईट खोडीला, आणि मात फोडीला ग माझा मात फोडीला, मात फोडीला ग माझा मात फोडीला, मात फोडीला ग माझा मात फोडीला, मात
बक्षीस घ्या आणि मग जावा. लंकेचा रावण आम्ही आहोत, पण आम्ही शंकराचे भक्त आहोत. नित्य नेमाप्रमाणे या भोलेनाथाचं दर्शन घेतलं नाही तर आमच्या मनाला कधी समाधान वाटत नाही. ताबडतोब शंकराच्या मंदिरात जाऊन पूजा करावी म्हणजे झालं. दोरबार पहारा जागृत ठेवा, तोपर्यंत आम्ही थोडं देव दर्शन करून येतो म्हणजे झालं.
रावणा, वेळ बीड लागले का तुला घंटा वाजून?
भोलेनाथा, खरोखर तुमचं दर्शन जर एक दिवस जर घेतलं नाही तर आमच्या मनाला कधीही समाधान वाटत नाही.
बोला.
तेव्हा आम्ही तुमच्या मंदिरात येऊन आपल्याच दर्शनाची आतुरतेने वाट पाहत आहे, म्हणून तर आम्ही घंटा वाजवत आहे.
होय का?
होय.
इकडे तर गंगेवर युद्ध चाललेलं आहे आणि तुझा इकडे घंटा वाजत चाललेला आहे.
तरी पण प्रथम तर तुझं दर्शन घेतल्याशिवाय मी माझा पुढचा पाऊल उचलत नाही.
मला माहित आहे, तू देखील माझा लाडका भक्त आहे.
हो ना?
होय. तेव्हा राम प्रभूला देखील बोलवून घेतो.
भोलेनाथा, म्हणजे प्रभू रामाला बोलवून घेणार तुम्ही?
होय. होय, प्रभू रामाला मी बोलवून घेतो.
अहो, आम्ही लंकेचे रावण आहोत. त्याच रामाचा आणि माझं हाड वैर आहे आणि बेशेक रामाचं तुम्ही आमच्या समोर नाव करता.
होय, ते देखील माझे लाडके भक्त आहेत आणि तू देखील माझा लाडका भक्त आहेस. तेव्हा मी माझ्या राम प्रभूंना बोलवून घेतो.
एवढंच ना?
होय.
बसून घ्या आपण. भोलेनाथा, पण प्रथम तुमचं दर्शन. वा रे वा. ताबडतोब मंदोदरीला आमच्यापर्यंत बोलवून घ्या.
प्रणाम करते स्वामी.
वा मंदोदरी.
बोला स्वामी.
खरोखर आपल्याला या लंकेमध्ये यायला इतका वेळ?
अहो काय करणार, या लंकेची धुरा तुमच्या माघारी मला सांभाळावी लागते.
बरोबर आहे.
आणि सकाळची नित्याची कर्म आटोपली आणि तुमची हाय ऐकू आली आणि मी धावत पळत निघाले. थोडासा विलंब हा होणारच, गृहिणी आहे म्हटल्यानंतर.
बरोबर आहे.
होय की नाही?
होय.
मला तातडीने दरबारामध्ये बोलवण्याचं कारण?
कारण आहे ना.
बोला ना.
दरबारमध्ये बोलवण्याचं कारण आहे, त्याच करता आम्ही आपल्याला दरबारमध्ये बोलवलं. माझे भक्त भोलेनाथ आणि त्याच भोलेनाथाचं दर्शन घेऊन आज मी पुढच्या मार्गाला लागलो आहोत. पण भोलेनाथाने आम्हाला खूप संकटामध्ये पाडलाय.
संकट? आणि प्रत्यक्ष भगवंताने तुम्हाला संकटात पाडलंय?
होय.
अहो
मंदोदरी, खरोखर आमचे हडवैरी राम आणि त्याच रामाला आज भोलेनाथाच्या निमंत्रणाप्रमाणे आपल्या दरबारमध्ये भोजना करता बोलावलंय.
स्वामी, याच्या मागे भगवंताची काहीतरी योजना असेलच ना? आणि अतिथी देवो भवा, आपण ब्राह्मण कुळामध्ये जन्मलेला आहात आणि त्याप्रमाणे आपल्याला कुळाचार हा केलाच पाहिजे.
खरोखर होय, बरोबर हो ना,
येणारा प्रत्येक मनुष्य आपल्याकडे येणारा याचक म्हणून आला पाहिजे आणि प्रत्यक्ष रामप्रभू इथं आपल्याकडे याचक म्हणून येणार आहेत, तर आपल्याला आनंदच व्हायला हवे की नको?
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये द्विधा मनस्थिती होण्याचं कारणच काय?
अगे मंदोदरी, आज तुम्ही बोलावं ते आम्ही ऐकावं हे आमचं कर्तव्य आहे.
बोला स्वामी. नाही स्वामी, पतीचं म्हणणं पत्नीने मान्य करणं हे पत्नीचं पहिलं कर्तव्य असतं. आपण बोलाल तेच मी ऐकणार आहे.
बरोबर आहे हो ना?
हो
तेव्हा दरबार पहारा जागृत ठेवा. मंदोदरी, थोडा वेळ आपण विश्रांती घेऊ.
बोला स्वामी. हो, मी स्वयंपाकाची तयारी करते.
हो हो, स्वयंपाकाची तयारी व्यवस्थित करा.
स्वामी, तुम्ही जरी मला सांगितलं नाहीत तरी मी गृहस्थाश्रम चांगला जाणते असते.
बरोबर आहे.
हो,
तर जेवणाची व्यवस्था आपल्याकडे सगळी.
अगदी अगदी तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे पंचपक्वानाचं भोजन मी तयार करते.
शाबास.
हो, पाकशाळेमध्ये सूचना देते आणि पहिल्या दिलेल्याच आहेत. आपल्याकडे कितीही अतिथी आले, कितीही लोक आलीत तरी आपल्याकडचं अन्न काही कमी पडतं का?
नाही
तेव्हा तुम्ही निश्चिंत असा, जेवढे येतील अतिथी तेवढे येऊ द्यात.
हो ना, खरोखर.
होय.
लाडू का तुझे?
यदा यदा हि धर्मस्य ग्लानी भवति भारता अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मान सृजाम्यहम्. परित्राणाय साधूना विनाशयाच दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे.
वा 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 वा.
बंधू लक्ष्मणा, गेली 14 वर्ष आपण
होय
ह्या वनामध्ये आपण भटकत आहोत.
होय दादा.
आणि आज साक्षात शंभो महादेवाने आपल्याला निमंत्रण दिलेलं आहे.
काय म्हणता दादा, शंभू महादेवाने आपल्याला निमंत्रण दिलं,
साक्षात कैलासाकडे पाचारण करण्याची विनंती केलेली आहे.
हे आपलं भाग्यच म्हणा.
आणि ह्या शंभू महादेवांच्या विनंतीला मान देऊन तुम्ही तात्काळ हो म्हणालात आणि आपण तात्काळ कैलासाकडे रवाना झालेलो आहे.
होय
नव्हे नव्हे तर कैलासाकडे पोहोचलेलो आहे.
होय, पोचलेलो आहात.
लवकरच शंभू महादेवांचं दर्शन होईल. त्यांच्या दर्शनाने कृताकृत्य होऊन पुढचा काय वृत्तांत आहे आपल्यासाठी तो पाहावा.
होय, पावा, चला
चला तर.
या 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 या.
कैलासपती शंभू महादेवा, आमचा नमस्कार स्वीकार करावा.
बोला. होय, तुम्ही देखील आमचे लाडके भक्त आहात आणि आपल्याला रावणाने आपल्याला भोजनासाठी बोलवलंय, तेव्हा मी रावणाला सांगितलेलं आहे, रामप्रभू देखील माझे लाडके भक्त आहे आणि त्यांना मी घेऊन भोजनासाठी अवश्य येईन. तेव्हा आपण रावणाच्या लंकेमध्ये जाऊया भोजनासाठी, विलंब कशाला?
काय महादेवा, महादेवा,
हा बोला.
साक्षात माता पार्वती आणि महादेव साक्षात देवादेवांचे असे देव तुम्ही, तुमची आज्ञा मोडण्याचं सामर्थ्य आम्हामध्ये नाही, परंतु ही आदिमाया महाशक्ती आणि तुम्ही जी आज्ञा केलेली आहे ही थोडीशी कोड्यात टाकण्यासारखी आहे.
होय होय का?
रावण ब्राह्मण आहे एवढंच नव्हे तर त्यांचा आणि आमचं वैर हे सर्वश्रुत आहे. असं असताना केवळ तुमचा भक्त म्हणून आम्ही त्यांच्याकडं जेवणासाठी यावं हे आमच्या मनाला पटेल, परंतु यासाठी आमच्या बंधुराजांची मला परवानगी घ्यावी लागेल. लक्ष्मणा, आपलं काय म्हणणं आहे याबद्दल?
दादा, आज जे काही तुम्ही बोलत आहात, मला सांगत आहात
आपला हाडवैरी रावणाजवळ जेवणाचं आमंत्रण शंभू महादेव आणि माता पार्वतींनी आपल्याला दिलेलं आहे.
तुमचे, होय होय,
मग अशा वेळी आपलं काय मत आहे?
तुमचं म्हणणं मला पटलेलं आहे. लंकेत तर जाऊन बघूया पुढचा कार्यक्रम काय असेल ते.
ठीक आहे, चला तर.
भोलेनाथा,
बोला.
जे काय तुमच्या म्हणण्याप्रमाणे असेल ते होणारच, पण
स्वामी, भोजनाची पूर्णतः तयारी झालेली आहे.
मंदोदरी, तुला काय सांगायची गरज भासत नाही.
अतिथी आलेले आहेत ना?
होय.
मग त्यांना पटकन पानावर बसायला सांगा. मी सुग्रासन्नाचं वाटप करते.
हो ना?
हो.
चालेल.
घ्या बस.
शिवभोळा चक्रवर्ती शिवभोळा चक्रवर्ती आणि त्याच्या पाया माझे चित्ती शिवभोळा चक्रवर्ती.
स्वामी, आपण पानं टाकून घ्या आणि मी जेवणाची चला
चालेल.
रावणा
मंदोदरी, सुरुवात करू.
आपण. हो,
रावणा, सात पात्र आपण देखील लावून घ्यावे आणि साती पत्रावर भोजनासाठी बसावे.
भोलेनाथा, जसं तुम्ही सांगसाल तसंच होणार आणि तेच होणार. सात पात्र, साती पात्र लावणार.
होय.
पानं लावून घ्या. स्वामी, भोजनाची सगळी सिद्धता झालेली आहे.
हो ना,
पानामध्ये सर्व पदार्थ जिथल्या तिथे वाढून झालेले आहेत.
बरोबर आहे.
आता अतिथीला आपण भोजन करण्याची आज्ञा करूयात का?
हा हा हा, चालेल.
चला. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. प्रत्येक अतिथीने चित्रान्न पानाच्या बाजूला काढून ठेवायचं आहे आणि आपण भोजनाची सिद्धता करायची आहे.
दादा, होय,
आपण अगदी यथोचित आपल्या मर्जीप्रमाणे जेवढा अन्न हवं असेल तेवढा आपण मागून घ्यावं.
चालेल.
मंडप घालूनी घोसलोंबती रंग शिंपडोनी चित्र काढीती आत बैसल्या विष्णू पंगती जेवण वाढीती सीता द्रौपदी. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
दादा,
हा लक्ष्मणा.
मी 14 वर्ष उपवास पकडलेला आहे.
हा 14 वर्ष आपण वनामध्ये दोघंही भटकंती करतो.
होय, परंतु तुम्ही आता तुमच्या पंक्तीला मी आहे, पण मी भोजन करू शकत नाही.
अरे सज्जनांचं,
मी पत्र बसू शकतो, फक्त भोजन नाही करू शकत.
अरे लक्ष्मणा, 7 पात्र वाढलेले आहेत आणि आपला आद्य दैवत शंभू महादेवाची कृपा आहे, त्यांची आज्ञा आहे.
बरोबर आहे. नाही, पण मी उपवास पकडलेला आहे, मी जेवू शकत नाही. तुमच्या पंक्तीला मी बसू शकतो, पण जेवू शकत नाही दादा.
लक्ष्मणा, सज्जनाचं संरक्षण, दुष्टांचा नाश आणि धर्माची चांगल्या पायावर उभारणी करण्यासाठी.
होय.
काय हे पहा, त्यांनी 3 पात्र बाकी ठेवली होती. ऐका, आम्ही 2 पात्र वाढवल्यात, एक पात्र शिल्लक ठेवले. समोरच्याने ते सोडवायचे आता.
हा.
एक 3 पात्र तुम्ही शिल्लक ठेवली, 2 वाढवल्यात आम्ही, एक बाकी ठेवले, ते तुम्ही.